स्वागत आहे सर्वांचे. nisargacha theva. nisargacha theva जपायला हवा, वरदान त्याचे मानवाला दुवा. निसर्गाची कृपा किती अनंत, कधी ठसेल हे मानवी मनात. निसर्ग उधळण करी मुक्तपणे, मानव ओरबेड कृतज्ञपणे. मनापासून जतन करावे त्याचे, सकळास उमजावे महत्व याचे. वृक्ष देती छाया फळे फुले, तृणवेली वायुसवे हर्ष भरे डुले. निसर्गाची ही किमया न्यारी, मनाला वाटे समाधान भारी. पशुपक्षी करी सर्वांचे मनोरंजन, जगण्यास मिळे उभारी छान. पर्जन्य देई धरेला दान, काया तिची येई तरारून. निसर्ग मानवास देई भरभरून, तरी मानवाची शमेना तहान. निसर्ग मानवाचा दोस्त खरा, तयाच्या संवर्धनाचा विचार करा. धन्यवाद.